नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र रवींद्र तायडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. मित्रांनो, आपली ही जी आहे शंभर अंडी पुंची बॅच होती आणि हे बॅचला आपल्याला मुंगसांनी ब चांगलाच त्रास दिलेला आहे. तर कोश विणल्यानंतरसुद्धा मुंगसांनी आपल्याला म कोशाचे नुकसान केलेलं आहे. तर त्याच्यासाठी आपण काय उपाययोजना केली होती ती ती माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, कोश बांधण्याआधी थोडंफार नुकसान माणसाला काही वाटत नाही आळ्यांचं झालं तर, परंतु कोश बांधल्याच्या नंतर फार नुकसान आळ्या मुंगसांनी जर केलं तर कोश बांधल्याच्या नंतर माल तयार झाल्याच्यानंतर प्रचंड माणसाला त्याचा मनस्ताप तर त्रास होतो. तर मित्रांनो, आपण काय केलं तर हे ज्या आळ्या ज्या वे राहिलेल्या छोट्या आळ्या होत्या हे सगळ्या वेचून आपण काय केलेलं आहे, सगळ्या आळ्या ज्या आहे वेचून आपण एका बाजूला खाली टाकून दिल्या होत्या. तर त्या आळ्या काय झालं मग ते आळ्या खाली टाकल्यामुळं टाकलेल्या असल्यामुळं आपल्या कोशवरती मुंगसं गेले नाही. आपण काय केलं, या ज्या राहिलेल्या आळ्या होत्या मागच्या त्या पूर्ण वेचून इथं खाली टाकून द्यायला त्या. तर त्याच्यामुळं काय झालं मग मुंगुसांनी काय केलं, ह्याच आळ्या खाल्ल्या छोट्या, त्याच्यामुळं आपल्या कोशाचे काही नुकसान केलं नाही. परंतु या आळ्या आपल्याला निवडून टाकण्याच्या आधी आपलं भरपूर नुकसान जे मुंगसांनी चालू केलं होतं, पण ते पण मी दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता मित्रांनो, इथं सगळ्या चांगल्यापैकी आळ्या होत्या, पण हे कोश सगळे मुंगसांनी खराब केलेले. तर आपण हे शॉर्टकट इलाज म्हणून तो इलाज केला होता, त्याच्यावर आपण सगळ्या आळ्या ज्या आहे आपल्या रॅकवरल्या वेचून तिथं टाकून द्यायला त्या. त्याच्यामुळं काय झालं, मुंगूस नीट त्याच्यावरती जायचं आळ्यांवरती, इकडं कोशाला आपली खराब केलेलं नाही आहे. तर बघू शकता बऱ्याच ठिकाणी मुंगसांनी खराब केलेलं आहे. हे बघू शकता, हे बघू शकता, हे बघा आळ्या खाल्लेल्या आहे पूर्ण इथल्या. तर अशा पद्धतीनं आपण शॉर्टकट इलाज केला तर आळ्या बाहेर न फेकता शे शेडमध्ये जर आपण टाकून दिल्या तर आपलं बऱ्यापैकी नुकसान वाचू शकतं मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा.